ह्याच्याबद्दल प्रस्ताव मांडला होता. त्यांनी अगदी लगेच तो उचलून धरला. काही कारणास्तव तो थोडंसं पुढं गेला आमच्या इन्कम tax च्या ड्यू डेट्स आणि हे ते असल्यामुळे. पण सरांना सुद्धा रिक्वेस्ट करून आम्ही त्यांनी वेळात वेळ काढून आज इथं ते इनॉग्रेशनसाठी आले. आणि त्याचबरोबरीनं आपण जसं आता मॅडमनी म्हटलं की एक एम ओ यू आज कॉलेजतर्फे आणि आपल्या I C आयतर्फे साईन करत आहोत, ज्याच्या दृष्टिकोनातनं दोन्हीकडून <clears throat> नॉलेजची देवाणघेवाण होईल. त्याचबरोबर ज्या काही पुढं गोष्टी विद्यार्थ्यांसाठी करायच्या आहेत, मग ज्याच्यामध्ये फक्त सी ए करणारी मुलं अशी नाही, तर ज्यांना त्या फील्डमध्ये, कॉमर्स फील्डमध्ये काही करायचं आहे, प्रॅक्टिकल अकाउंटिंग शिकायचं आहे, अशा दृष्टिकोनातलं काही गोष्टी आमच्याकडची काही चार्टर्ड अकाउंटंट फॅकल्टी म्हणून इथं येतील. विद्यार्थ्यांना काही सी ए ऑफिसेसमध्ये जर त्यांना अभ्यासासाठी म्हणा किंवा नॉलेजसाठी त्यांना ट्रेनिंग करायचं असेल तर त्यासुद्धा फॅसिलिटीज देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. त्याच पद्धतीनं विविध प्रकारचे जे सामाजिक उपक्रम असतील त्याच्यामध्ये कॉलेजचे नेहमीच आणि आमच्या इन्स्टिट्यूटचा सहभाग असतोच, पण त्या व्यतिरिक्तसुद्धा इथून पुढं एक कागदावर त्याला स्वरूप, मूर्त स्वरूप आज देण्याचं काम झालेलं आहे. आणि मला आनंद होतो की सय्या सर आज तिथं आहेत आणि त्यांच्या हस्ताक्षरानं त्याच्यावरती साईन होऊन त्या एम ओ यूला एक मूर्त स्वरूप येईल. आता नवीन कॉलेजचं ॲटॉनॉमस झालेलं असल्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नुसार सिलेबस ठरवण्यासाठी, सर्टिफिकेट कोर्सेससाठी सुद्धा.